महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 11 जून ते शनिवार दिनांक 14 जून या 4 दिवसाच्या कालावधीसाठी मी हवामान अंदाज आपल्याला देत आहे. आज महाराष्ट्रावर 1004 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील आणि उद्या 12 जून गुरुवारपासून पुढे तो आणखीन कमी होऊन 1000 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील आणि त्यामुळे हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होऊन पश्चिम, मध्य व पूर्व विदर्भात हलक्या स्वरूपात, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार स्वरूपात आणि शुक्रवारी व शनिवारी अतिजोरदार मुसळधार पावसाची शक्यता असून कोकणातील सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर रायगड, ठाणे, पालघर जिल्ह्यात जोराचे पाऊस होण्याची शक्यता आहे. ढगांचे गडगडाटासह, विजांचे कडकडाटासह मान्सूनचे पुनरागमन होईल आणि मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल. आता कृषी सल्ल्याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. भात रोपवाटिका व फळभाज्यांची रोपे बनवण्याच्या रोपवाटिका तयार कराव्यात. खरीप हंगामातील मूग, मटकी, उडीद, चवळी, सोयाबीन तसेच तूर, भुईमूग, ज्वारी, बाजरी या पिकांच्या पेरणीची कामे चांगली ओल शेतात असेल तर करावी. आता याशिवाय हळद, आले लागवडीचे काम पूर्ण करावे. झाडाखाली पावसाच्या काळात किंवा ढगांच्या गडगडाटाच्या काळात थांबू नये. आता शेतकरी प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात घेऊया. जून महिन्यात खंड आहे तर पेरणी कशी करावी असं शेतकऱ्यांनी एका विचारलं आहे. आता जून महिन्यातील पावसाचे खंडाचा कालावधी संपुष्टात येत आहे. आता त्यामुळं मान्सूनचे पुनरागमन होत आहे, पेरण्या करणे गरजेचे आहे. आता दुसऱ्या काही शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहेत. पुरंदर, धाराशिव, पुणे जिल्हा पूर्व भाग, अहिल्यानगर दक्षिण भाग, जुन्नर तालुका, परभणी जिल्हा, अंबेजोगाई, नांदेड, उत्तर महाराष्ट्र, बारामती तालुका पावसाबद्दल प्रश्न विचारले. त्यांची माहिती मी यापूर्वीच आपल्याला सर्व महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागानुसार दिलेली आहे. हे वर्ष सरासरीपेक्षा अधिक पावसाचं होणार आहे. विभागवार पाऊस सांगितला आहे.
त्यानुसार प्रत्येकाने समजून घेणे आता गरजेचे आहे. म्हणजे कुठल्या तरी एखाद्या गावाच्या ठिकाणचं पावसाचं काय होईल, इथलं काय, आपण तर विभागवार सांगतो, शिवाय पावसाचं प्रमाणही सांगतो आहे, हलका, मध्यम किंवा भारी. आता जिथं हवेचे दाब कमी होतात तिथं पाऊस होतो, हे पहिली गोष्ट लक्षात घ्या. हा आपला जो कार्यक्रम आहे ऑफिशियल चॅनलवरचा, हा शेतकऱ्यांना शिक्षित करणं आणि त्यांना ह्याबद्दलचं ज्ञान मिळवून देणं हा देखील एक उद्देश आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपलं समजून घेणं जास्त गरजेचं आहे की आपल्याला जी माहिती मिळाली त्यात आपल्या भागाचा समावेश आहे आणि हे सगळं आपण ध्यानात घ्यावं. प्रत्येक वेळेला आपण जरा आणखीन ज्ञानसंपन्न व्हावं असं मला वाटतं. 15 दिवसाचे पावसाचे अंदाज द्या असंही म्हटलं आहे एका शेतकरी बांधवांनी. आता हवामान इतकं वेगाने बदलतं, त्यात मध्यम पल्ल्याचे अंदाज आणि लांब पल्ल्याचे अंदाज एवढाच भाग असतो आणि शॉर्ट पिरियडचे अंदाज 24 तासाचे किंवा 4 ते 5 दिवसाचे किंवा 4 महिन्याचे, असं 15 दिवसाच्या अंदाजाचा कुठलाही मॉडेल्स किंवा तशा प्रकारचं काही उपलब्ध नाही आहे. आणि जे सांगतात ते खोटं सांगतात, ते तुम्हाला चालतं आणि तसं मला सांगू नका, कारण मी तुम्हाला या हवामान क्षेत्रात काम केलेलं एकमेव माणूस फ्री सेवा देतो आहे आणि त्यातनं तुम्ही ज्ञान घ्या. तुम्ही सांगता त्याप्रमाणेपेक्षा मला लक्षात येतं की काय सांगायला पाहिजे, कसं सांगायला पाहिजे. हवामान अतिशय वेगाने बदलत असतं आणि त्याची माहिती मी शास्त्रोक्त पद्धतीनं दर बुधवारी आणि रविवारी आपल्याला सेवा म्हणून देतो आहे. त्याचा उपयोग करा. त्यातून काही जर प्रश्न असले तर विचारा. शेतीविषयक प्रश्नात तूर व कापूस पिकात चालणारे तणनाशक विचारले आहे, तर सोयाबीनसाठी जे तणनाशक चालतं म्हणजे कडधान्यांसाठी, ते तुम्ही तुरीसाठी वापरा आणि मग कापसासाठी वापरा. त्यामुळं मग कडधान्य वर्गातील पिके, त्यामुळे सोयाबीनसाठी जे तणनाशक आहे ते चांगलं काम करेल. आता सोयाबीनची पेरणी करावी का हाही प्रश्न विचारला आहे. मी सगळ्या पिकांच्या पेरण्या आता उरकून घ्या असं म्हणतो आहे, कारण पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि पावसाचं प्रमाण वाढल्यानंतर पुन्हा वापसा यायला वेळ लागेल. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. खूप मोलाचा सल्ला मी देत आहे. मी माझी काळजी घ्यावी, कारण शेतकऱ्यांसाठी माझ्या माहितीचा गरज आहे. अतिशय आवश्यक माहिती देत आहे. शेतकऱ्यांसाठी मी देव आहे. माझे मार्गदर्शन देव शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. मोलाचा शास्त्रीय सल्ला माझ्याकडून मिळतो. मी निस्वार्थी सेवा करीत आहे. माझा अंदाज शास्त्रोक्त असतो. माझा मी किमती वेळ देऊन हवामान अंदाज सांगतो. खूप छान काम करीत आहे. मी शतायुषी व्हावे. शेतकऱ्यांना माझ्या कामाचा खूप लाभ व्हावा. शेतकऱ्यांना माझा आधार वाटतो. एकूण 65 शेतकऱ्यांनी या प्रकारे आपली मतं नोंदवलीत, धन्यवाद दिलेत, आभार मानलेत. या सर्वांनाही मी धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर खरीप हंगामासाठी शुभेच्छा देतो आणि सर्वांचाच मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.